नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. महाराष्ट्र देशामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे ती मराठा क्रांती मोर्चाची आणि वेगवेगळ्या नवनवीन घडामोडी त्या बाबतीमध्ये घडतायत. आता मराठा मोर्चा आणि विनायक मेटे यांचा काहीही संबंध नाही, त्यामुळं विनायक मेटेंनी मोर्चाचं श्रेय लाटण्याचा संबंध नाही असं अशी भूमिका तब्बल बारा मराठा संघटनांनी एकत्र येऊन घेतलेली आहे. या संदर्भात औरंगाबादमध्ये पत्रकार परिषद त्यांनी आज घेतली आणि शिवसंग्रामचे नेते आणि आमदार विनायक मेटे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. पुण्यामध्ये काल मेटेंनी पत्रकार परिषद घेतली होती आणि मराठा मोर्चाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आता बारा वेगवेगळ्या मराठा समाजाच्या संघटना एकवटलेल्या आहेत, त्यांनी मेटेंना या मोर्चांच्या श्रेयापासून दूर राहायला सुचवलेलं आहे.
मराठा क्रांती मोर्चाची सुरुवात ही औरंगाबादला झाली आणि सर्व मराठा संघटना एकत्र येऊन ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही नेत्यानं याचं श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नये, त्याचे परिणाम वाईट होतील. काल एका मराठा नेत्यानं पुण्यात पत्रकार परिषद घेतली, त्याचा आम्ही निषेध करतो. विनायक मेटेंनी त्यांनी परत पत्रकार परिषद घेऊन श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नये आणि सर्व आमदार, खासदार, सर्वच प्रस्थापितांना आमचं आवाहन आहे की तुम्हाला जर प्रश्न मांडायचे असतील तर ते सभागृहामध्ये मांडा, तुम्ही मोर्चात सहभागी नाही झाले तरी चालेल, पण श्रेय घेण्यासाठी, मताचं राजकारण करण्यासाठी अशा गोष्टी तुम्ही करू नका, असं आम्ही आवाहन करत आहोत. आणि मुख्यमंत्र्यांना जर मोर्चेकऱ्यांशी बोलायचं असेल तर या मोर्चाचा कुणीही एक नेता नाही, त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी जाहीर पत्रकार परिषद घ्यावी. त्यामध्ये आमच्या सिलेक्टेड पंधरा वीस मुली असतील ज्यांना आम्ही प्रश्न दिलेले असतील ते प्रश्न त्यांनी विचारावेत आणि लाईव्ह उत्तरं मुख्यमंत्र्यांनी द्यावीत, अशी आमची विनंती आहे.